Shree swami samarth. कटाच्या आमटीचं साहित्य दाखवते. आम्ही कटाची आमटी बनवतो, आज दसरा आहे. तुम्ही कसं बनवताय ती पण सांगा आम्हाला. हे बघा साहित्य काय काय घेतलंय मी. लसूण घेतलाय, आलं घेतलंय, कांदा घेतलाय, ओलं खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतलाय आणि ही शिजवलेली डाळ आहे. थोडीशी डाळ टाकतो आम्ही घट्ट टेक्स्चर येण्यासाठी डाळ टाकतो थोडीशी. तुम्ही कशी बनवताय ती सांगा आम्हाला. आता पुढचं साहित्य हे बघा, आता तेल टाकूया आपण हे करायला, भाजण्यासाठी. हे सगळं साहित्य भाजून चांगलं सोनेरी कलरवर घ्यायचं आणि मग आता भाजते मी. जरा जरा खोबरं टाकूया आपण. खूप टेस्टी आमटी होती, कटाची आमटी. आम्ही आमच्या पद्धतीनं करतोय. हे बघा, असं कलर येईस तोपर्यंत भाजायचं. खोबरं भाजून झालंय आता आपलं. ओलं करतो, तुम्ही वाळलं घेऊ शकताय. वाळलं पण घेतो आम्ही, वाळलेलं सुक्कं खोबरं. पण आता मी ओलं होतं म्हणून माझ्याकडं नारळाचं घेतलंय मी. हे असं साईडला काढून ठेवायचं. नंतर त्याच्यात कांदा टाकणार आहे मी आता. असं कांदा टाकायचा, चांगलं सोनेरी कलर येईल तोपर्यंत हे पण तळून घ्यायचा कांदा. हे बघा सोनेरी कलर किती सुंदर, वास पण खूप सुंदर येते, स्मेल त्याचा छान छान वास येतोय. किती असं काढायचा कांदा तळलाय बघा, आता काढून घेते. आणि गॅस बाकीचं आम्ही कच्चंच साहित्य टाकतोय. लसूण थोडा तळून घेते, लसूण, आलं आणि कढीपत्ता. हे बघा आलं टाकते थोडंसं, त्याचा वास जाईस तोपर्यंत, लसणाचा थोडासा वास येतो तो जाईस तोपर्यंत. हे बघा कढीपत्ता टाकलाय.
उगा 2 मिनिटं तळून घ्यायचं, जास्त नाही तळायचं, नाहीतर करपलेलं चांगलं नाही लागत, मग टेस्ट वेगळी होती टेस्ट. जास्त एकत्र मी खोबरं, आलं आणि लसूण, हे कढीपत्ता, लसूण आणि आलं एकत्र केलं, ही वेगवेगळं केलंय, भाजून ठेवलंय. ही डाळ आहे शिजवलेली कटाच्या आमटीसाठी, ही कोथिंबीर आहे, ही कढीपत्ता फोडणीसाठी घेतलाय आम्ही. कांदा घेतलाय, वाटतोय आम्ही वाटण वाटण्यासाठी कांदा. आणखीन एकदा सांगते, कुणाच्या लक्षात नसेल आले, आठवणीत नाही राहिलं तर आणखीन बघा. कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं टाकते. कोथिंबीर एवढी बसत नसते, त्यामुळं जरा बारीक करून टाका तुम्ही हे असं. नंतर ही आता कटाच्या आमटीसाठी तेल ओतते. तुम्हाला जसं तुम्ही जेवढं तेलकट खाता तेवढंच वतायचं, जास्त नाही. आम्ही 4 पळ्या वतणार आहे. आमटी जास्त असल्यामुळं थोडंसं जास्त तेल लागतं. वाटण वाटायचं असतं, वाटण ह्याच्यात भाजायचं आहे ना, त्यामुळं जरा जास्तीचं तेल लागतंय. कढीपत्ता टाकूया आपण, मोहरी थोडी, जिरं थोडे, तिखट आमच्या घरचा मसाला आहे. तर मग ही वाटण टाकायचं त्यामध्ये, जरा तळून घ्यायचं मसाला अगोदर. हे बघा, असं चांगलं तेल सुटेपर्यंत तळायचं ह्याला. आपण पहिलं पण तळून घेतलंय, नंतर पण तळून घ्यायचं. बाकीचे थोड्याशा वस्तू कच्च्या असतील तर ते चांगले तळतील. तेल सुटलंय आपल्या ह्याला, वाटण भाजायला टाकले ना त्याला तेल सुटलेलं आहे. हे बघा, असं साईडनी तेल सुटलंय. आम्ही कमी तेल खातो म्हणून आम्ही कमीच टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकताय, जसं पाहिजे तसं आपण आपल्या आपल्या आवडीनुसार टाकू शकता. पण ह्या पद्धतीने तुम्ही केली ना आमटी, 2 दिवस काय 4 दिवस खासाल. खूप सुंदर आणि टेस्टी आमटी होते. हे बघा, आता पाणी ओतते.
आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यात ॲड करू शकताय. त्यामुळे हिरवं असं पिवळं दिसतंय, पण नंतरच कट आल्यावर मग चांगलं वाटतंय, चांगलं दिसतंय पण. वास खूप सुंदर येतंय, स्मेल सुंदर येतंय. बघा तुम्ही. मीठ टाकते, शेवटी मीठ टाकायचं उकळायच्या अगोदर. <clears throat> मीठ मी 1.5 चमचा टाकणार आहे. पोहे खायचा 1.5, पोहेपेक्षा थोडा छोटा चमचा आहे आमचा, त्यापेक्षा 1.5 चमचा टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकताय. बंद करू नको, वर पण कर, वर पण चांगली दिसत. तेल किती सुंदर असं मस्त आमटी झालेली आहे, छान दिसते ती सुंदर. बघा मस्त उकळली आमटी, कट भारी आलाय, छान आलाय.